हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी आले आईकडे, बघू शकता, आणि बसले बेडवरती. हे बघा बेड आहे, बेडवरती बसले आणि प्रणवीला लागलंय डोक्याला, तर ती म्हणते दाखवू नको म्हणून. प्रणवी म्हणते काय झालंय बघा प्रणवीला. इथेच आता बसले ते कुरकुरे खात बघा, एक कुरकुरे खाल्ला नाही, एक खात होती, हातात पकडलेला एक कुरकुरे आईने आणला होता, एक कुरकुरे इथे घेऊन जाते, एक खाल्ला नाही तिने. आणि चढत होती इथून वरती, चढता चढता तिथं त्या खुर्चीच्या इथं ती पडली वरून खाली, तर इथं डोक्याला चांगला मार लागलाय, इथं लागलंय, इथं लागलंय, इथं लागलंय बघा. तर ते दाखवत नाही. हे बघ आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखव बाळा, सुजलंय बघा तिचं हे इथं लाग लागलंय ते दिसतंय बघा, तर दाखवू देत नाही ते. बघा कसे करते, दाखव ना. इथं लागलंय, चांगलंच लागलंय बरं का तिला. तुम्ही बघा तिने मंदिराच्या इथं रांगोळी काढली, मंदिर आहे तिथं. अशी मस्ती करते ना, एवढं लक्ष ठेवावं लागतं बघा, किती अवघड आहे. आणि आता घेऊन बसले तिला मांडीवरती, मी बघू शकता, हे बघ मांडीवरती घेऊन बसले है ना. झोपायचं आहे ना, तर चला आपण बाहेरचा परिसर बघूया. तर मला म्हणते माझ्याजवळ झोप बरं का, माझ्याजवळ झोप म्हणते. आता तुम्हाला इथं अंधार आहे म्हणून दिसत नाही, तिला लागलंय ते अंधारामुळं बरंच लागलंय तिच्या डोक्याला. नको करू ते बघा चमकते तिकडं, रक्त आल्यासारखं झालंय, मारा त्या डोळ्याच्या बाजूला जोरात लागलंय चांगलाच मार. उंच आहे ना बेड, बेड उंच आहे त्याच्यावरनं पडले बेडवरनं. काय ना अवघड आहे लय, काय नाही काहीतरी कुठं नाही करत बसते. आणि व्हिडिओ करू नको आणि दाखवू नको मला म्हणते, युट दाखवू नको यूट्यूब फॅमिलीला असं म्हणते बघा. सुजलंय दिसतंय बघा आता, नाही दाखव, तू नाही दिसत आहेस त्याच्यात. सूज बघा कशी मारले पूर्ण, बघू शकता सूज मारले पूर्ण. ॲब्रो आहे ना आपले जी भोळे ते तेच बाजू बाजूला केवढी सूज मारले. आता औषध लावले तिथं म्हणून एवढं दिसण्यात येत नाहीये. असे कुटाने करते. तिकडं पण सतीवरती पण गेल्यावरती गॅलरीत उभी राहते, एवढी मोठी गॅलरी आहे तिथं उभी राहते. हां, खाली एवढं हे आहे ना, खाली एवढी मोठी तुळस आहे, लय लक्ष ठेवायला लागतं हिच्यावरती, म्हणून मी सारखी ओरडत असते, सारखी हे करत असते. तर आता उठूनच देत नाही, झोप म्हणते बघा, झोपले कशी है ना.
माव आमची मांजर बघा, आमची माऊ बघा. म्हणे म्हणे या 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 या. ते बघा आले, ते बघा आले. या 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 ये. इकडं पिलूला इकडं आवडतो आईकडं, कारण की माऊवर खेळत असेल. ती बघ गेली आणायला, ते बघ गेली. एवढं लागलंय तरी गेली आणायला. अगं भात आहे ना गाय, भात आहे ना, काय घालतेस मग? हे बघ मग काय घालतेस आता? हे बघ लोक बेडवरती आण तिला, सोड खाली, तिकडे तोंड कर बघ. कसं लागलंय दाखवत नाही, लय सूज मारलंय. पियू बाहेर घेते दोन मिनिटांनी दाखव तुम्हाला. इकडे बा बघू तिकडे चल. आ
भात खाल्ला काय बसितला?
चल चल आपण जावे, चल माऊला घेऊन जावे, माऊला घेऊन. इकडे बघ, हे बघ सुजले डोळ्याला त्या तिकडच्या. चली बाय, चला चला चला. हां झोप, चल चल. तिला नको बेडवर, ती बेडवर घाण करते, बेडवरती घाण करते बघ. काय काय नाही त्याच्यात, काय नसेल खाऊ दे ना मला. नाही बघ ओके बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे. हे बघा दिसलं का तुम्हाला? आता दिसलं बघा तिला लागलंय ते. अजिबात ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. हां मी जाऊ का मग? मने आली, मने मने ये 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 इकडे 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 ये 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 चल ये लवकर ये. लगेच येत असते बोलवलं बरं का. मने या या मने पिलू पडशील ना परत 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 पडशील. ये बघा बघते कशी, बघितलं का? ये मने ये बाळा, ये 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 वरती यासाठी बघा कशी बघते. पिल्लू नको जाऊ खाली. मने या मने या मने या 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 या. पिल्लू आली की पिल्लू इथेच खेळत बसते माऊ बरोबर. तर चला बाय बाय.